आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावांमधील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या व्हिडिओच्या माध्यमातून. आशियातील सर्वात मोठा सौरऊर्जा प्रकल्प महाराष्ट्रात राज्याने इतिहास रचला. वर्षाअखेर सोळा गिगावॅट वीज निर्मिती, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांमध्ये दहा टक्के कृषी पंपधारक आहेत. त्यांना वीज पुरवठा करण्याचा खर्च प्रति युनिट आठ रुपये इतका होता, तर त्यांच्याकडून फक्त एक रुपया आकारला जात असे. उर्वरित सात रुपये राज्याकडून दिले जात होते. मात्र शेतीचा संपूर्ण वीज भार सौर ऊर्जेवर हलवण्याचा निर्णय घेतला आहे. लाडक्या बहिणींना चूक सुधारण्याची संधी, अंगणवाडी सेविकांमार्फत होणार प्रत्यक्ष पडताळणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी करताना अनेक महिलांनी चुका केल्यामुळे त्यांना योजनेचा लाभ मिळणं बंद झालं. लाभ बंद झाल्यामुळे लाभार्थी महिलांपासून रोष व्यक्त केला जात आहे. त्यामुळे ई केवायसी मधील ही चूक सुधारण्यासाठी अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून लाभ बंद झालेल्या महिलांची प्रत्यक्ष पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. गोंदिया जिल्ह्यातील तीनशे सहा गावांमध्ये दुग्धक्रांती कामधेनू दत्तक ग्राम योजना दूध उत्पादनामध्ये वीस टक्क्यांची वाढ. गावात दूध उत्पादनात वाढ करण्यात यावी. पशुपालनाला तांत्रिक जोड देऊन लसीकरणापासून जनावरे संवर्धनापर्यंतची जबाबदारी सांभाळण्याची किमया पशुसंवर्धन विभागाकडून कामधेनू दत्तक गावामध्ये करण्यात येते. जिल्ह्यामध्ये या योजनेमुळे गावातील पूर्वीच्या तुलनेत दूध उत्पादनामध्ये वीस टक्क्यांची वाढ झालेली आहे. ई पीक पाहणीसाठी अधिकारी थेट बांधावर, प्रशासन मिशन मोडवर. चोवीस चोवीस जानेवारीपर्यंतची अंतिम मुदत. रब्बी हंगामातील पिकांची ई पीक पाहणी नोंदवण्यासाठी आता अवघे काही दिवस उरलेत आणि याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी तातडीने पिकांची नोंदणी करावी यासाठी महसूल प्रशासन आता ॲक्शन मोडमध्ये आलंय. शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी आणि मार्गदर्शनासाठी वरिष्ठ अधिकारीच आता थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले आहेत. हमीभावाने खरेदीसाठी तूर नोंदणीला सुरुवात. सोयाबीन केंद्रावरच होणार तुरीची खरेदी, भावात सुधारणा. हमीभावाने तूर खरेदीसाठी अखेर वीस जानेवारीपासून सुरुवात करण्यात आली. यंदा सोयाबीन खरेदीसाठी नऊशे चौतीस खरेदी केंद्र असणार आहेत. दुसरीकडे भावात देखील सुधारणा दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा हमीभावाच्या खाली तुरीची विक्री करू नये असं आवाहन अभ्यासकांनी केलेलं आहे. व्याज सवलत डीबीटीद्वारे पंजाबराव देशमुख योजनेसाठी सहकार विभागाचा प्रस्ताव. पीक कर्जाची वेळेवर कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान देण्यासाठी राबवण्यात येत असणारी पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना आता डीबीटीद्वारे राबवण्यात येणार आहे आणि या संदर्भात सहकार विभागाने तयारी सुरू केली असून पुढील वर्षापासून ती अंमलात येणार आहे. शेतकऱ्यांनी घेतलेले अल्पमुदतीचे पीक कर्ज तीस जून पूर्वी फेडल्यास त्यांना व्याज सवलतीचा लाभ अनुदान स्वरूपात देण्यात येते. राज्यातील जत्रा यात्रांमधून टुरिंग टॉकीज गायब. आर्थिक कोंडीमुळे ग्रामीण रसिकांचे मनोरंजन करणाऱ्या व्यवसायाला गरगर. तंबू टॉकीजचे चालक आणि मालक आर्थिक संकटात.
ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता. किमान तापमानात वाढ झाल्याने राज्यात गारठा कमी झालाय. अंशतः ढगाळ हवामान आणि कमाल तापमान झालेल्या वाढीने उकडा जाणवत आहे. नमो शेतकरीच्या हप्त्याची चर्चा अद्याप स्पष्टता नाही, कृषी विभागाने स्पष्ट केले. खात्याच्या तपासण्यासाठी शेतकऱ्यांची बँकेत धाव. सध्या रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर आणि उन्हाळ्याच्या तयारीच्या काळात हा हप्ता मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता वाढली. अनेक शेतकरी आपल्या बँक खात्याची तपासणी करताना दिसून येत असून हप्ता कधी जमा होणार याबाबत गावागावात चर्चा सुरू आहे. जळगाव जिल्ह्यात केळी पीक विम्याबाबत थांबलेली पडताळणी पुन्हा केली जाणार. आता सॅटेलाइटद्वारे तपासणी. शेतकऱ्यांची संख्या वाढल्यामुळे शंका वाढली. केळी पीक विमा योजनेअंतर्गत यंदा जळगाव जिल्ह्यात विक्रमी एक लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी विमा काढलाय. मात्र या विक्रमी नोंदणीत काही प्रमाणात बोगस विमा काढला असल्याची शक्यता कृषी विभाग आणि विमा कंपनीने वर्तवली. शेतात केळीची लागवड नसतानाही विमा काढल्याची शंका असल्यामुळे विमा काढणाऱ्या शेतकऱ्यांची पडताळणी पुन्हा एकदा सुरू होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात वीज मीटरचा मोठा तुटवडा. फॉल्टी मीटर बदलण्यासाठी महिन्याची वेटिंग. ग्राहकांना सांगितलं जातंय मीटर विकत आणा म्हणून. मुळात मीटरमध्ये बिघाड असेल तर महावितरणने मीटर मोफत बदलून देणे गरजेचं असतंय. मात्र मीटर तपासणीचे शुल्क म्हणून महावितरण ग्राहकांकडून दोनशे तीस रुपये शुल्क आकारतंय. हे पैसे भरून देखील महिनोमहिने नवीन मीटर बसवून दिले जात नाही. शिधापत्रिकांचे शुद्धीकरण. अमरावती जिल्ह्यात चाळीस हजार संशयास्पद लाभार्थ्यांवर मारणार काट. पुरवठाचे मिशन सुधार, नावे वगळण्याची जबाबदारी तहसीलदारांकडे. प्रधान प्राधान्य गट आणि अंत्योदय शिधापत्रिकाधारक योजनेसाठी पात्र आहेत की नाही याचेही सर्वेक्षण यापूर्वी करण्यात आले व अनेकांवर काट मारण्यात आला. आता मिशन सुधारच्या माध्यमातून पुन्हा एकदा असे लाभार्थी रडारवर आहेत. भंडारा जिल्ह्यात गोसेखुर्द बॅकवॉटरमुळे प्रभावित बेचाळीस गावे प्रकल्प बाधित की पूरबाधित. शेती पाण्याखाली, घरांच्या भिंतींनाही टेकले पाणी. प्रकल्प पूर्ण भरला पण चिंता मात्र वाढली. धरणामुळे अडचणीत आलेल्या गावांना प्रकल्प बाधित अथवा पूरबाधित ठरवताना नियम पेचात पाडणार आहे. थेट धरणामुळे होणारे बाधित हे बांधकामामुळे विस्थापित झालेले किंवा जमीन गमावलेले नागरिक असतात. नैसर्गिक किंवा मानवनिर्मित पूरपरिस्थितीमुळे धरणापासून जास्त विसर्ग सोडल्याने घरे, शेती किंवा मालमत्ता नष्ट झाल्यानं पूरबाधित संबोधलं जातं. कांद्याला उतरते कळा. नाशिक जिल्ह्यात लागवडीमध्ये तब्बल साठ हजार हेक्टरचे मोठी घट. दोन लाख हेक्टरमध्ये कांद्याची लागवड झाली. मात्र एकवीस जानेवारीपर्यंत कांद्याच्या क्षेत्रात तब्बल पंचावन्न ते साठ हजार हेक्टरने घट झाली. ई केवायसी आणि गोंधळ टाकणारे प्रश्न. त्रुटीमुळे चोवीस लाख लाडक्या बहिणी सरकारी कर्मचारी म्हणून चिन्हांकित. ladki bahin योजनेच्या ई केवायसी प्रक्रियेतील सदोष चुकीमुळे राज्यातील चोवीस लाखांहून अधिक महिला लाभार्थ्यांना चुकीने सरकारी कर्मचारी म्हणून वर्गीकृत करण्यात आले. यामुळे त्यांची मासिक आर्थिक मदत अचानक थांबवण्यात आली. महिला आणि बाल कल्याण विभागाने ही चूक मान्य केली असून आता या लाभार्थ्यांची प्रत्यक्ष पडताळणी करण्यासाठी राज्य सरकारने राज्यभरात जवळपास एक लाख अंगणवाडी सेविकांना कामाला लावलं आहे. भंडारा जिल्ह्यात टेकेपार उपसा सिंचन योजनेच्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी टेकेपारातून दोन हजार हेक्टर सिंचन उन्हाळी धानासाठी पाणी सोडलं.
गोंदिया जिल्ह्यातील कोमारा परिसरात हमीभाव केंद्रावर धानाची विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांची पावती कधी देणार, शेतकऱ्यांचा सवाल. चुकारे थकले, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी अद्याप देखील कायम. धान विक्री करून दोन महिन्यांचा कालावधी लोटून देखील त्याची साधी पावती सुद्धा शेतकऱ्यांना मिळाली नाही. त्यामुळे धानाचे चुकारे मिळणे दूरच राहिले. त्यामुळे ही कसली हमीभाव धान खरेदी असा सवाल शेतकऱ्यांकडून केला जातोय. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गासाठी जमीन अधिग्रहणाबाबत राजपत्र जारी, सात शेतकऱ्यांना चारपट मोबदला. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गासाठी जमीन अधिग्रहणाबाबत राजपत्र जारी झाले असून शेतकऱ्यांना चारपट दराने मोबदला मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्यातील एकोणऐंशी हजार शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेतच, निधी उपलब्ध मात्र खात्यावर जमा होईना, अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते. वाशिमला तुरीचा विक्रमी दर, बाराशे क्विंटलची आवक, जालना खामगावपेक्षाही अधिक दराची नोंद. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत मिळत असलेल्या तुरीच्या चांगल्या दरामुळे यंदा शेतकऱ्यांना दिलासा दिला असून एकवीस जानेवारी रोजी प्रति क्विंटल सहा हजार सातशे चाळीस ते सात हजार सातशे पन्नास रुपये असा विक्रमी दर मिळालाय. तेलवर्गीय पीक लागवडीकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. मूर्तिजापूर तालुक्यातून करडई, सूर्यफूल आणि भुईमूग हद्दपार होण्याची शक्यता. कापूस खरेदी केंद्रांवर आवक घटली, खाजगीतील वाढत्या दराचा फटका. वैजापुरातील दोन केंद्रांवर केवळ एकोणचाळीस हजार क्विंटलची खरेदी. जिल्हाबंदी आणि उत्पादनातील घट देखील कारणीभूत. गुजरात सरकारने बत्तीस लाख अतिवृष्टी बाधितांना वितरित केलं नऊ हजार चारशे सहासष्ट कोटी रुपये, कृषी मंत्री वाघाने यांचा दावा. यावेळी वाघाने म्हटले, कृषी मंत्रिमंडळाने अतिवृष्टी बाधित पॅकेजच्या प्रगतीचा आढावा घेतलाय. राज्य सरकारने आतापर्यंत एकूण बत्तीस पॉईंट एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना नऊ हजार चारशे सहासष्ट कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा केली. डाळिंब उत्पादकांना शेवटच्या टप्प्यात दराने तारले. प्रतिवारीनुसार प्रति किलो दीडशे ते दोनशे पंचवीस रुपये शेतकऱ्यांना दिलासा. शेतीमाल तारण योजनेला अल्प प्रतिसाद, सुविधांचा अपुरा वापर, प्रसार करण्यामध्ये बाजार समित्या उदासीनता. शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा, नुकसान टळावे या उद्देशाने सुरू करण्यात आलेली शेतीमाल तारण योजना प्रत्यक्षात मात्र अपेक्षित परिणाम साधू शकलेली नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशा दैनंदिन शेतकरी बातम्या अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा.